सुप्रीम कोर्टाने जे निकाल दिलेला आहे तामिळनाडूच्या प्रकरणामध्ये, त्याच्यावरच काही प्रश्न हे द्रौपदी मुर्मू यांनी उपस्थित केलेले आहेत, ज्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की can timelines be imposed and the manner of exercise can be prescribed through judicial orders for the exercise of all powers under Article two hundred of the Constitution of India by the Governor when there is a absence of a constitutionally prescribed time limit. म्हणजे आपल्या जर संविधानामध्ये ज्या गोष्टी नमूद केलेल्या नाही आहेत की राष्ट्रपती असतील किंवा राज्यपाल असतील यांनी विधेयक जरी सरकारकडनं मंजूर म्हणजे दोन्ही विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहांकडनं किंवा संसदेच्या दोन्ही सभागृहांकडनं मंजूर होऊन आलेलं असलं तरी सुद्धा त्याच्यावर जे पर्याय आहेत ते तुम्ही सांगितले की ते एकतर स्वतःकडे ठेवू शकतात, मंजुरी देऊ शकतात, पुनर्विचारासाठी पाठवू शकतात किंवा राष्ट्रपतींकडे पाठवू शकतात, पण त्याच्यामध्ये कुठेही कालमर्यादेचा उल्लेखच नसताना सर्वोच्च न्यायालय परस्पर ती कालमर्यादा घालून देऊ शकतं का, हा प्रश्न बेसिकली उपस्थित केलेला आहे. याच्यावर तुम्ही प्रकाश टाकाल का? म्हणजे हे सर्वोच्च न्यायालयाने केलेली ही कृती बरोबर ठरते का कायद्याच्या चौकटीत? पुन्हा एकदा.
कसं असतं, आपल्या लोकशाहीचं एका अर्थाने हे फार मोठं दुर्दैव आहे की आपल्या इथे प्रथा परंपरा निर्माण झालेल्या नाहीत. आणि आता उदाहरणार्थ इंग्लंडमध्ये हाऊस ऑफ कॉमन्समध्ये स्पीकर ज्या मेंबरकडे बघतो तो बोलत राहतो, बाकीचे सगळे खाली बसतात. त्याला catching the eye of the speaker असं इंग्लंडमध्ये म्हणतात. आता ही प्रथेचा हा काही कायदा लिहिलेला नाही की स्पीकर बघेल त्यांनीच फक्त बोलत राहायचं, हे कायद्यात लिहिलेलं नाही आहे. तसंच गव्हर्नरनी किती वेळामध्ये संमती द्यायची किंवा नाकारायची हे राज्यघटनेत दिलेलं नाही आहे, परंतु त्याचा अर्थ लावून तशा प्रथा परंपरा निर्माण व्हायला पाहिजे होत्या, त्या झालेल्या नाहीत. आणि जिथे प्रथा परंपरा निर्माण होत नाहीत तिथे supreme court हस्तक्षेप करू शकतं. किंबहुना आपण त्याच्याकडे असं बघू, याला काही घटनातज्ञ ज्युडिशियल ओव्हररीच म्हणतात किंवा ज्युडिशियल ॲक्टिव्हिजम म्हणतात. तर ज्यावेळी कायदेमंडळ किंवा कार्यकारी मंडळ आपलं काम करत नाही त्यावेळी त्यांना घटनेचा अर्थ समजावून सांगायचा हे सुप्रीम कोर्टावर हे काम लादलं जातं. सुप्रीम कोर्टाला अजिबात तशी हौस नाही आहे. आज सुप्रीम कोर्टाकडे जवळजवळ साठ हजार खटले पडून आहेत आणि प बत्तीस तेहतीस फक्त जजेस आहेत, त्यामुळे त्यांना आणखी अजिबात वेळ नाही आहे, परंतु तरीसुद्धा हे त्यांच्यावर लादलं जातं.
हम्म.
हे ज्युडिशियल ॲक्टिव्हिजम नाही आहे, तर ही आपली राज्यघटना उत्क्रांत होती आहे.
हम्म.
supreme court कायदेमंडळाला आणि मंत्रिमंडळाला घटनेचा अर्थ समजावून सांगताय, जी त्यांची ड्युटी आहे, त्यामुळे त्यात काही ते चुकीचं करतायत असं मला वाटत नाही.
हम्म. पण तोच मुद्दा त्यांनी आणखीन पुढे अशा पद्धतीने नेलेला आहे. आता मी परत परत ते प्रश्न वाचत बसत नाही, पण मी आपण स्क्रीनवर ते प्रश्न दाखवतच आहोत मराठीमध्ये. मी तो प्रश्न तुम्हाला असा नेते की त्यांनी असं म्हटलेलं आहे की राज्यपाल किंवा राष्ट्रपती यांनी त्यांना जे डिस्क्रिशन पॉवर्स मिळालेले आहेत, म्हणजे त्यांच्या विवेकानुसार त्यांना निर्णय घेण्याचं एक स्वातंत्र्य किंवा ते त्यांना अधिकार जे मिळालेले आहेत ते ऑन प्रोसेस असताना, त्याच्यावर कुठलाही निर्णय झालेला नसताना सुद्धा ते न्यायालयीन समीक्षेअंतर्गत येऊ शकतात का? म्हणजे ज्युडिशियल रिव्ह्यू हा त्याचा होऊ शकतो का? कारण की त्याच्यामध्ये पण एक त्यांनी उल्लेख केलेला आहे आर्टिकल तीनशे एकसष्टचा, तर याच्यावर सुद्धा तुम्ही थोडा प्रकाश टाकू शकता का?
नाही, तीनशे एकसष्ट कलम जे आहे ना ते असं आहे की राज्यपाल किंवा राष्ट्रपती त्यांच्या अधिकारात जे करतात ते प्रश्नास्पद करता येणार नाही कोर्टामध्ये, असं पहिलं आहे. आणि दुसरं त्यात त्यातला दुसरा भाग असा आहे की राष्ट्रपती किंवा राज्यपालांवर क्रिमिनल केस घालता येणार नाही किंवा त्यांना अटक करता येणार नाही.
हम्म.
तेव्हा तो दुसरा भाग जो आहे तो उघड आहे अगदी, ते सगळ्याच देशांमध्ये असतं, अमेरिका असेल किंवा इंग्लंड असेल, की अटक नाही करता येणार. परंतु ते जर का काही चुकत असतील तर ते जस्टिसिएबल आहे का हा प्रश्न आहे. तर इथे आत्ताच्या केसमध्ये सरळ सरळ ते जस्टिसिएबल आहे असंच कोर्टाने धरलेलं आहे.
हम्म.
तुम्ही मगाशी जो एक प्रश्न विचारलात तो मला बरोबर वाटतोय की घटनेचं इंटरप्रिटेशन जर का करायचं असेल, अर्थ लावायचा असेल तर त्या ठिकाणी पाच जजेस असावे लागतात.
हम्म.
कॉन्स्टिट्यूशन बेंच पाच जणांचं होतं, तर इथे पारडीवाला आणि महादेवन या दोनच जजेसनी घटनेचं इंटरप्रिटेशन जे केलं आहे त्याच्याऐवजी मला असं वाटतं की त्यांनी ती केस पाच जजेसकडे त्याचवेळी रिफर करायला पाहिजे होती, म्हणजे मग तो घटनेचा अर्थ लावला गेला असता सुप्रीम कोर्टात, मग त्यात दोष काही नाही आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आता दोनच जजेसनी अशा तऱ्हेने आज्ञा देणं गव्हर्नरला किंवा राष्ट्रपतींना हे कितपत बसतं कायद्यामध्ये, हे आता या रेफरन्सचा जेव्हा निर्णय देतील supreme court त्यावेळी आपल्याला कळेल.
हम्म.